अजिबात कुठला करत नाही. त्या काळामध्ये उजनीला अजिबात पाणी आलेलं नव्हतं, म्हणून तो निर्णय घेण्यात आलेला होता. मीच त्यावेळेस सरकारमध्ये होतो आणि मीच प्रत्येक धरणातनं 2-2 TMC पाणी सोडलेलं होतं. आता उजनीला पाणी बऱ्यापैकी होतं, परंतु ज्या काटकसरीनं ते पाणी वापरायला पाहिजे होतं ते वापरलं गेलं नाही, मायनसमध्ये घातलं, मायनसमध्ये घातलं. कारण तुम्ही बघा, इथं इरिगेशनचं कुठे आहे का? उजनी शेवटी शेवटी ज्यावेळेस पाऊस काळ बंद झाला तेव्हा किती टक्के होतं उजनी? हा, म्हणजे आता जवळपास 60%. पण 60% उजनी असताना वरनं तुम्ही म्हणजे हे फारच झालं. हो, मग तेच म्हणतोय. शेवटी कालवा सल्लागार समिती असते. कालवा सल्लागार समितीत लोकप्रतिनिधी असतात, मंत्री असतात. लोकप्रतिनिधीच ठरवतात की किती पाणी कॅनॉलला सोडायचं, किती पाणी नदीमध्ये सोडायचं. आपल्याला खरा फटका करा बसतो सोलापूर पत्रकार मित्रांनो, सोलापूर शहराला पाणी लागतं किती आणि त्याच्याकरता आपण नदीमध्ये सोडतो किती TMC, त्याचा तुम्ही अंदाज घ्या. म्हणजे हे इतकं आणि मी वेळोवेळी इतक्यादा त्याच्या संदर्भात आता ह्या आयुक्तांनी बऱ्यापैकी लक्ष घातलेलं दिसतं ना. आम्ही पण आता ती रक्कम द्यायचं ठरवलेलं आहे. ते देऊन ती पाईपलाईन आपली झाली, ज्याला अनेक प्रकारचे अडथळे आले, त्याचा हे पण आलेलं आहे आपल्याकडे साधारण किती पर्सेंट काम झालंय, काय झालंय. तर त्याच्यात त्यांनी फार व्यवस्थित मला माहिती दिली की कशा कशा पद्धतीचं ते काम पूर्णत्वाला चाललेलं आहे. त्या पुण्यामध्ये वरसगाव, पानशेत, खडकवासला, टेमघरच्या धरणावर अवलंबून असणारं पुणे धरण, तिथलं पॉप्युलेशन किती आहे? आज इतके लाख लोकांना तिथं पाणी दिलं जातं. तिथं पण थोडंसं बचत करूनच पाणी दिलं जातं आणि त्याचं उलट तिथलं शेतीचं पाणी शेतकऱ्यांचं त्या ठिकाणी कमी केलं जातं. अशा प्रकारची तिथली परिस्थिती आहे. आता इथं पिण्याकरता जेवढ्या पाण्याची गरज आहे तेवढं पाणी उजनीला आहे. आपण काही काळजी करू नका.
दादा, दादा.